नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त डाळ dodkyachi bhaji बनवणार आहोत, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही मस्त अशी झणझणीत अशी डाळ दोडक्याची साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही भाजी आहे. तुम्ही भाकरी बरोबर, पोळी बरोबर खाऊ शकता. तीच ती पद्धतीची जर भाजी बनवून जर खाऊन तुम्हाला बोर वाटत असेल दोडक्याची, तर अशा पद्धतीची मस्त अशी dodkyachi bhaji तुम्ही बनवून पहा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बनवलेली आहे, पण खाण्यासाठी अतिशय चविष्ट ही भाजी आपली आणि तयार होते. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा जे चोपडे दोडके असतात ते घेतलेले आहेत, पावभर स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे स्लाइसमध्ये. त्यानंतर बघा अर्धा वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा ते 1 तास आधी मी भिजवून ठेवलेली आहे. त्यानंतर बघा आपण भाजीसाठी जे मसाले पाहूया. त्यासाठी बघा कांदा घेतलेला आहे, जिरा आणि मोहरी घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. त्यानंतर आपण पावडर मसाले पाहूया. 1 चम्मच लाल तिखट घेतलेली आहे, धनिया पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता भाजीला सुरुवात करणार आहोत. कढईमध्ये मी 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. बघा जिरं मोहरी घातलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण कांदा घालून घेऊया. कांदा छान मस्त गुलाबी रंग होईपर्यंत आपण छान परतून घेऊया. अशा पद्धतीचे छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा लसूणची 1 चम्मच मी पेस्ट घेतलेली आहे, ती आपण घालून घेऊया. लसूणची पेस्ट सुद्धा आपण छान यामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपल्याला छान अशी कांदा आणि लसूण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण जे सुके मसाले घेतलेले ते घालून घेऊया. ते सुद्धा छान परतून घ्यायचे आहे. त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर आपण जे दोडके घेतले ते घालून घेऊया. ते सुद्धा आपण मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा अशा पद्धतीने दोडके सुद्धा मस्त परतून झालेले आहेत. त्यानंतर आपण जी डाळ घेतलेली आहे ती डाळ आपण घालून घेऊया. ते सुद्धा आता आपण यामध्ये मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीचे साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले डाळ दोडके खूप छान लागतात. तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीची डाळ dodkyachi bhaji तुम्ही बनवू शकता. बघा आता मसाल्यामध्ये आपल्याला छान हे परतवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान मसाल्यामध्ये परतवून घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये थोडासा जो कोथिंबीर आहे तो सुद्धा आपण यामध्ये अर्धा कोथिंबीर यामध्ये घालून घेऊया मसाल्यामध्ये आणि हा सुद्धा मस्त परतून घेऊया. बघा छान मस्त अशी डाळ दोडक्याची आपली भाजी बनते ही आणि झटपट बनते, जास्त वेळ सुद्धा याला शिजायला लागत नाही. आपण जे डाळ घेतली ती छान भिजवून घेतली म्हणजे डाळ सुद्धा झटपट लवकर शिजल्या जाते. त्यानंतर बघा आता झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनिटांनी बघा मस्त याला वाफ बसलेली आहे. त्यानंतर बघा आपण त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. बघा मी अर्धा ग्लास यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. डाळ शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालावं लागेल. बघा अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातल्याने डाळ मस्त छान थोडीशी आपल्याला 70 ते 80% फक्त ही डाळ शिजवून घ्यायची आहे. बघा मस्त अशी हे डाळ dodkyachi bhaji तयार होते. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर भाजी शिजायला ठेवायची. बघा थोड्या वेळाने पाहू शकता तुम्ही मस्त ही भाजी शिजवून आपली बनवून झालेली आहे. बघा अशा पद्धतीची डाळ dodkyachi bhaji तुम्ही बनवू शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवता येते. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटलेली आहे. बघा मस्त ही भाजी आपली. या म्हटलं आता थोडंसं जे पाणी राहिलेलं ते सुद्धा आपण आता गॅसवरती गॅस मोठा करून छान असं परतून घेऊया. मस्त अशी ही सुकी भाजी आपली डाळ दोडक्याची बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर राहिलेला जो कोथिंबीर आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त अशी ही डाळ दोडक्याची आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीची रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.